राजगुरुनगर येथे जैन धर्मार्थ दवाखान्यामध्ये वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करणारे डॉक्टर कैलास रघुनाथ वाळे, सध्या राहणार मंचर, मूळ राहणार संगमनेर अहिल्यानगर यांचे अपहरण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि 1 लाख रुपयाची खंडणी वसूल केली. याबद्दल 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. डॉक्टर कैलास रघुनाथ वाळे यांनी तक्रार दिली आहे. पोलिसांनी 4 जणांना अटक केली आहे. गुन्हा दाखल झालेल्यामध्ये खेड तालुक्यातील तिघांचा समावेश आहे. या प्रकरणी योगेश चौधरी, मनोज कडलक, प्रवीण ओव्हाळ सर्वजण राहणार खेड, तुषार टेके, आदिनाथ नाईकरे, पवन थोरात सर्वजण राहणार मंचर या 6 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. डॉक्टर कैलास काळे हे मंचर येथे राहत असून राजगुरुनगर या ठिकाणी जैन धर्मार्थ दवाखान्यामध्ये काम करत आहेत. ते समर्थ क्लिनिक पेठ येथून दुपारी मंचरकडे येत असताना 2 ते 3 अनोळखी व्यक्तीने त्यांच्या गाडीला सफारी गाडीने धडक देत त्यांना जबरदस्तीने मारहाण करत गाडीत बसवून निघोटवाडीतील जंगलामध्ये घेऊन गेले. तेथे असलेल्या इतरांनी त्यांना मारहाण केली. डॉक्टर वाळे यांचा आक्षेपार्ह व्हिडिओ बनवला. पवन थोरात याने प्रवीण ओव्हाळकडून पिस्तूल घेऊन डॉक्टर वाळे यांच्या डोक्याजवळ लावून एक गोळी झाडली व तुला जीव वाचवायचा असेल तर आम्हाला 20 लाख रुपये दे अशी मागणी केली. डॉक्टर वाळे यांनी घाबरून मी 15 लाख रुपये देतो असे सांगितले. त्यावेळी ओव्हाळ यांनी त्यांच्या मोबाईलमधील पूर्वी डॉक्टरांशी संबंधित असलेल्या तरुणीला मी त्रास देणार नाही व मी सर्वांची माफी मागतो असा व्हिडिओ बनवला. नंतर शरद बँकेतून 1 लाख रुपये काढून ओव्हाळ यांच्याकडे दिले. पुढे डॉक्टर वाळे यांना पेठकडे नेत असताना निघोटवाडी फाट्यावर थोरात आणि टेके हे उतरले. ओव्हाळ व नाईकवारे हे डॉक्टर वाळे यांना संध्याकाळी 7:30 वाजता खेडला घेऊन गेले. नंतर 8 वाजता डॉक्टर वाळे यांना पेठ येथे सोडले असे डॉक्टर वाळे यांनी सांगितले. या गुन्ह्यातील चौघांना पोलिसांनी अटक केली आहे.